श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग उद्या रथसप्तमी आहे. रथसप्तमीपासून ते 40 दिवस आपल्याला ही एक सेवा करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. तुम्ही जर गव्हर्मेंट नोकरीसाठी जर काही परीक्षा देत असाल तर तुम्हाला ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. गव्हर्मेंट कामासाठी, गव्हर्मेंट जॉबसाठी किंवा तुम्ही नोकरीसाठी शोधत असाल, तुमचे व्यवसाय होत नसेल, कोणत्याही ज्या तुमच्या जीवनामधल्या तुमच्या प्रगतीसाठी तुम्ही कोशिश करत आहात तर त्याच्यामध्ये तुमची प्रगतीमध्ये यश प्राप्त होण्यासाठी रथसप्तमीपासून दररोज 40 दिवस ही सेवा करायची आहे. असं तर आपल्याला दररोज सेवा करायची असते, पण संकल्पयुक्त ही 40 दिवसाची सेवा करायची आहे. रथसप्तमी ही सूर्यदेवाचा जन्मदिवस आहे, म्हणजे जयंती आपण साजरी करतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची असते, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा असते. त्याचबरोबर सूर्यदेवाचे जे चित्र काढून पूजा केली जाते आणि आपल्या घरामध्ये असं दूध उत्तू घातलं जातं. तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीची जशी तुमची परंपरा चाललेली आहे तसं तुम्ही करू शकता. पण तुमच्या जीवनातल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ते दूर होण्यासाठी मी आज सेवा तुम्हाला देणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, उद्या रथसप्तमीपासून तुम्हाला ही 40 दिवसाची सेवा करायची आहे. आणि समजा तुम्ही माझा व्हिडिओ जर उशिरा पाहिला तर तुम्ही कधीही व्हिडिओ पाहिला तेव्हा त्या रविवारपासून, कोणत्याही रविवारपासून तुम्ही ही 40 दिवस तुम्ही सेवा करू शकता. असं तर तुम्ही दररोज ही सेवा केलं तरी काही फरक हरकत नाही आणि दररोज सेवा करायलाच पाहिजे. सूर्यदेवाची पूजा आपल्याला करायची आहे. सूर्यदेव एक असंच आहे की तो त्यांचं दर्शन आपल्याला दररोज होतं. असे एकटे देवता आहेत, ते आपल्या घरामध्ये त्यांचं दर्शन होतं, त्यांचं सूर्यप्रकाश आपल्या घरामध्ये येत असतं आणि साक्षात ते आपल्याला दर्शन देत असतात. म्हणून सूर्यदेव एकटे देवता आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह कमजोर आहे त्यांनी तर आवर्जून सूर्याची सेवा करावी. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सूर्य उगवण्याच्या आधी, म्हणजे सूर्य आता उगवतोय त्यावेळेसच आपल्याला ही सेवा करायची आहे. असं नाही की तुम्ही 11ला, 12ला, 1ला ही सेवा करायची नाही. जास्तीत जास्त 8 ते 9च्या अगोदर ही सेवा झाली पाहिजे. सूर्य उगवल्यापासून ते 9 वाजेच्या आत किंवा जास्तीत जास्त 10च्या आत ही सेवा झाली पाहिजे.
आपल्याला एक पितळाचं तांबण घ्यायचं आहे, त्याच्यात पाणी घालायचं आहे, थोडंसं पांढरे तीळ, 11 लाल मिरचीचे दाणे, थोडंसं गूळ आणि थोडंसं कुंकू आणि पाणी हे सगळं एकत्र त्या तामणामध्ये घालायचं आहे. तामणा घालून आपल्या दोन्ही हातामध्ये तो तामणा असं धरायचा आहे आणि आपल्याला 24 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम आपल्याला गायत्री मंत्र माहितीच आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हे मंत्र आपल्याला 24 वेळेस म्हणायचं आहे. 24 वेळे म्हणणं झाल्यानंतर आपल्याला ते तांब्या असं डोक्यावरून हात वरती करून सूर्याला जलार्पण करायचं आहे. जर आपण गॅलरीमध्ये करत असाल तर आपल्याला खाली एखादी भांडं ठेवायचं आहे किंवा कुंडी असेल तर कुंडीमध्ये ते पाणी पडेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याकडे कुंडी नसेल तर ते पाणी गॅलरीत पडत असेल तर ते खाली एक कुंडी भांडं <clears throat> ठेवा, त्याच्यात ते पाणी सूर्याला जलार्पण केलेलं पाणी पडू द्या. आणि मग नंतर तुम्ही तुळशीच्या कुंडीत जरी अर्पण केलं तरी पण चालेल. तर जर खाली तुम्ही जमिनीवर केला तर ते पायाखाली येणार नाही, त्या पाण्याची काळजी घ्या. मग ते जल अर्पण करायचं आहे सूर्याला आणि मग थोडंसं जल ठेवून ते तीर्थ म्हणून आपण प्यायचं आहे आणि थोडंसं आपल्या अंगावर शिंपडायचं आहे. आणि ही दररोज तुम्ही 40 दिवस सेवा करा, असं तर वर्षभर ही सेवा केलं तरी काही हरकत नाही, जास्त वेळ काही आपल्याला लागत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला उद्या आहे रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवाची जयंती. तर हृदय आदित्य स्तोत्र अत्यंत महत्त्वाचा हा स्तोत्र आहे. अत्यंत आपल्या कुंडली ग्रहामधला जो सूर्यग्रह आहे ते मजबूत करण्यासाठी हृदय आदित्य स्तोत्राचं दररोज जो मनुष्य पाठन करते त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकटे राहत नाही, दुःख दारिद्र्य अजिबात राहत नाही, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाही. जर आपण सरकारी कामामध्ये काही अडथळे येत असेल तर हृदय आदित्य स्तोत्र हे रामबाण त्याच्यावरती उपाय आहे. तर हृदय आदित्य स्तोत्र ह्याचं जरूर तुम्ही पाठन करा. काय आता तुम्हाला हृदय आदित्य स्तोत्राचं पाठन करायला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करा आणि हळूहळू मग तुम्हाला ते वाचण्याची सवय लागून जाईल. अत्यंत प्रभावशाली हा स्तोत्र आहे. ज्यावेळेस युद्ध राम सीतेला लंकेला गेले होते त्यावेळेसुद्धा भगवान श्रीरामाने सुद्धा हृदय आदित्य स्तोत्राचं पाठन केले होते आणि म्हणून तर सूर्यदेवाने त्यांना रथ प्रदान केले होते. तर हे अत्यंत प्रभावशाली हा स्तोत्र आहे हृदय आदित्य स्तोत्र. तर ह्या स्तोत्राचे ह्या दिवशी आवर्जून पाठ करा. त्याचबरोबर सूर्यमंत्र आपल्याला माहितीच आहे, ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचे यथाशक्ती आपल्याला जप करायचा आहे.
आणि उद्या सूर्यजयंती असल्यामुळे आपण या सूर्याची कृतज्ञ प्राप्त करण्यासाठी, आभार मानण्यासाठी उद्या आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे, अर्घ्य द्यायचा आहे आणि उद्या रथसप्तमी आपल्याला अशाच प्रकारे साजरी करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, पण जल आपल्याला सूर्य उगवून जल आपल्याला उगत्या सूर्याला जल अर्पण करायचं आहे. बाकीच्या सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.